विरुद्ध दिशेने भरधाव वेगानं येणाऱ्या हायवानं समोरून येणाऱ्या कारला जोराची धडक दिली. या भीषण अपघातात दाम्पत्य जागीच ठार झाले. हा अपघात एवढा भीषण होता की जेसीबीच्या सहाय्यानं मृतदेह बाहेर काढण्यात आले. हैदराबाद येथील कुटुंब जी रामू 45 वर्ष आणि जी माधुरी वयवर्ष 40 हे शिर्डी येथून दर्शन करण्यासाठी किया कॅरेन्स गाडीनं हैदराबादहून 7 जण कारनं रविवारी दुपारी 12 वाजता निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईकही होते. शिर्डीकडे जाण्यासाठी प्रवास करत असताना धुळे सोलापूर महामार्गावरील बारसपाडा फाट्याजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या विना नंबरच्या भरधाव हायवाची व कारची समोरासमोर जोराची धडक झाली. या धडकेत परप्रांतीय दाम्पत्य जागीच ठार झालं असून या कारमधील इतर 5 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात होताच घटनास्थळी स्थानिकांनी येऊन मदत कार्य सुरू केले. हा अपघात एवढा भीषण होता की कारमधील मृतदेह व जखमींना जेसीबीद्वारे बाहेर काढण्यात आले. जखमी झालेल्यांना रुग्णवाहिकेद्वारे छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघातामुळे परप्रांतीय कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.